आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आश्चर्यकारक पद्धतीनं शहात्तर लाख मतदान वाढले. प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीनं याबाबत निवडणूक आयोगाला पत्र लिहून स्पष्टीकरण मागितले. तसेच अकरा विविध राजकीय पक्षांना पत्र लिहून ईव्हीएम विरोधात लढण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन केले. मतदान संपण्याच्या वेळी झालेले वाढीव मतदान संशयास्पद आहे. या वाढीव मतदानात संबंधित कोणताही खुलासा निवडणूक आयोगानं केलेला नाहीये. सरकारनं सामाजिक न्याय विभागाचा निधी गोरगरीब अनुसूचित जाती जमातीसाठी वापरण्याऐवजी तो इतर कामासाठी वळवलाय, हे अतिशय लाजिरवाणं आणि निंदनीय आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या सोलापूर, माढा, धाराशिव जिल्हा संघटनाच्या वतीनं युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज वन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चाचं नियोजन वंचित बहुजन आघाडीच्या सोलापूर जिल्हा व शहर शाखेनं केले. त्यामध्ये सोलापूर, माढा, धाराशिव जिल्ह्यातील सर्व जिल्हा, तालुका, शहर, युवक, महिला आणि कामगार आघाडी आदी संघटना यांचा सहभाग होता. यावेळी डॉक्टर नितीन ढेपे, सोमनाथ साळुंखे, अमोल लांडगे, प्रशांत गोणेवार, बाबासाहेब जानराव, अरुण जाधव, चंद्रशेखर मडिखांबे, राहुल चव्हाण यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वागा कोण जाऊन ते उठून बरं. वंचित बहुजन आघाडीचा जरा आई जरा जोरात की मग तर ढोकळ ढोकळ बेजार झालते मला. जोरात उपोषण करते पण आपल्याचे सगळे भाऊ. वंचित बहुजन आघाडीचा थोडा आवाज वाढून वागा ना थोडं. दादाला ऐकायचं ना, दादाला ऐकणं सोपं नाहीये. डायरेक्ट स्टेशन आहे, डायरेक्ट स्टेशन एफ एच छप्पन आहे. जोरात वंचित बहुजन आघाडीचा, अजून एकदा वंचित बहुजन आघाडीचा.
जर आम्ही बाकी कुठल्या पक्षाला मतदान केलं तर आमच्यावर बाराचे म्हणून शिक्का मारा. जोरात म्हणायचंय. बांधवांनो, आपण श्रद्धा बाळासाहेब आंबेडकरांचे शिलेदार आहोत. घाबरायचं कारण नाही. हा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला दाब दडप करण्याचा प्रयत्न इथले हरामखोर करतील. घाबरू नका. सुजात दादा आंबेडकर रात्रभर झोपत नाहीत. प्रत्येक जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहतात. कोणी आपल्यावरती अन्याय होत असताना दादांना एक फोन करा, राज्य कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना फोन करा, आम्हा सर्वांना फोन करा. अर्ध्या रात्री हा बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता आपल्या मदतीसाठी धावून येईल.
दादा, मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो, याच्या पुढच्या निवडणुका कुठल्याच पक्षाला आपले कार्यकर्ते आणि आपले मतदार धारा देणार नाहीत आणि मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या ठिकाणी सत्तेत पाठवण्याचं काम या ठिकाणी करतील. आपण ते कराल एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय वंचित, जय बाळासाहेब आंबेडकर.
आंबेडकर साहब आप आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा जय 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 भीम,
विजय असो. जय भीम, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वात प्रथम समतेचे विचार सजवणाऱ्या सर्व महामानवांचे त्रिवार अभिवादन करतो आणि मंचावरती उपस्थित डॉक्टर ढेपे, प्राध्यापक सोमनाथ सर, तसेच अरुण आबा जाधव, अमोल दादा, मणिखांबे साहेब, महिला आघाडीचे अध्यक्ष, तसेच युवक आघाडीचे दीपक दादा आणि पंकज दादा, तसेच लोकसभा लढवलेले आपले उमेदवार आतिश दादा, विधानसभा लढवलेले आपले अक्कलकोटचे उमेदवार इंगोले साहेब, तसेच विक्रांत दादा आणि मंचावरती उपस्थित तमाम कार्यकर्ते, मान्यवर, वंचित बहुजन आघाडीचे, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व इथे उपस्थित असलेल्या तमाम या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी मानाचा जय भीम. मित्रांनो, आपण दोन हजार एकोणीस आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस पासून एक गोष्ट ऐकत आलोय की संविधान धोक्यात आहे, आपल्याला संविधान वाचवलं पाहिजे. ऐकतोय की नाही ऐकतोय? त्याच्या पुढे आपण पुढे जाऊन लोकांकडनं हे ऐकतोय की लोकशाही वाचवली पाहिजे, लोकशाही धोक्यात आली आहे. हे ऐकतोय की ऐकतोय? पण ज्या ज्या लोकांनी आपल्याला हे येऊन सांगितलं की लोकशाही आणि संविधान वाचवलं पाहिजे, ती धोक्यात आली आहे, त्यांनी आपल्याला कधी येऊन हे समजायचा प्रयत्न केलाय की ही संविधान आणि लोकशाही धोक्यात कशी आली? काहीतरी असा घडलं असेल ज्याच्यामुळे बाबासाहेबांचा विरोध करणारा काँग्रेस पक्ष हा सगळीकडे संविधान दाखवत फिरवत आहे, आतमध्ये जनेऊ घालणारे राहुल गांधी सगळीकडे निळा टी शर्ट घालून फिरवणार आहेत. आणि अशा आपल्या सोलापूरच्या ताई ज्या म्हणत होत्या की वंचितनी मला काय फरक नाही पडत, असं नक्की काय घडलं की त्यांना आपला सोलापूरचा लोकसभेचा उमेदवार चोरायला लागला? हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे.
आणि तुम्हाला कळेल याचा अर्थ काय. मित्रांनो, सगळ्यात पहिले याची सुरुवात झाली होती दोन हजार एकोणीस मध्ये, जेव्हा आपण वंचित बहुजन आघाडीने पहिले इलेक्शन लढवलेली आणि शिंदे काकांसह सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना घरी बसवलं होतं. त्याच्यानंतर यांना कळलं की इकडे एक आंबेडकरवाद्यांचा उठाव झाला, इकडे एकदा इकडचे तमाम वंचित बहुजन आदिवासी मुसलमान आंबेडकरवादी दलित सगळे पेटून उठले, तर वंचितांच्या हातात सत्ता येईल, हे भाजपला पुढे जाऊन हरवतीलच, पण पहिले हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला महाराष्ट्रात संपवून टाकतील. आणि म्हणून यांनी ठरवलं की यांचा जो अजेंडा आहे, यांचं जे म्हणणं आहे ते आपण चोरू. सोपी गोष्ट आहे, हो का नाही सांगा? दोन हजार चोवीसच्या आधी कोणत्याही काँग्रेस नेत्याच्या हातामध्ये संविधान बघितलं होतं का नव्हतं? दोन हजार चोवीसच्या आधी कधी ताई आपल्या जयभीम म्हणत होत्या का नव्हत्या? कोणाच्या गळ्यात निळा गमछा होता की नव्हता? बाबासाहेबांच्या घोषणा देत होते का नव्हते? मग हे कशामुळे सुरू झालं? हे सुरू झालं कारण वंचित बहुजन आघाडीने दोन हजार एकोणीस मध्ये सेहेचाळीस लाख मतदान घेतलं आणि त्याची सुरुवात आपल्या सोलापूर आणि पंढरपूरमधनं झाली. आणि मला आठवतं त्या प्रचारामध्ये आपण सर्वांनी आमची साथ दिली होती. पण त्याच्याहून पुढे काय झालं समजून घ्या की त्याच्याहून पुढे एका मोठ्या पर्यटेमध्ये त्यांना कळलं की वंचितांकडनं जर आपण त्यांचा अजेंडा चोरून घेतला, त्यांच्याकडनं आपण जर त्यांचा नॅरेटिव्ह चोरून घेतला, तर आपण वंचितांची ही चळवळ जी आहे, आंबेडकरवादी चळवळ आहे, त्याच्या पाया
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.